नांदेड दक्षिणचे आमदार मोहन हंबर्डे यांनी दिल्या सर्व जनतेला शुभेच्छा. बळीराजाला सुखी ठेव, गणरायाकडे साकडे. आज दक्षिणचे आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांच्या निवासस्थानी श्री गणरायाची विधिवत पूजा करून स्थापना करण्यात आली. यावेळी मोहन अण्णा हंबर्डे यांनी सर्व जनतेला अनंत चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या. राज्यावरती आलेले संकट दूर होवो, गणराया चरणी असे साकडे घातले. यावेळी मोहन अण्णा हंबर्डे यांच्या परिवारातील सर्व सदस्यांनी महाआरती करत गणरायाचे प्राणप्रतिष्ठा केली.
सर्वप्रथम गणेश चतुर्थीच्या तमाम नांदेडवासियांना माझ्यातर्फे व माझ्या कुटुंबातर्फे शुभेच्छा. तसेच आज गणरायाचे या आज आगमन झालेले आहे. आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्हाला समजते तसं आम्ही गणरायाची स्थापना करतो. सर्व कुटुंब आरती व करता त्याप्रमाणेच यावर्षीसुद्धा आम्ही गणरायाचं आगमन झालं. पूर्व माझ्या कुटुंबाने ह्या ठिकाणी प्रतिष्ठापना केली व आरती केली. तसेच आज गणरायाच्या गणेश चतुर्थीच्या निमित्त आज ह्या ठिकाणी बळीराजा अतिवृष्टी झाल्यामुळे हवाल झालेला आहे. या ठिकाणी मी सरकारला अशी विनंती करतो की बळीराजाचं झालेलं नुकसान जास्तीत जास्त देऊन बळीराजा सुखी हो. तसंच नांदेड शहरालगत असलेल्या घरामध्ये बऱ्याच लोकांना, कुटुंबांना आज बाहेर जावं लागलं, घराच्या बाहेर जावं लागलं, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, त्यांनासुद्धा सरकारने मदत देवो व सर्व नांदेडवासियांना, बळीराजांना सर्वांना भगवंतापुढे मी साकडं घातलं, सगळं नांदेड सुखी हो ह्या प्रकारची मागणी केली.